पंचायत समिती अचलपूरच्या वतीनं आज वार्षिक सर्वसाधारण सभेचं आयोजन केलं आहे. पदसिद्ध अध्यक्ष मेळघाटचे आमदार राजकुमार पटेल याशिवाय अचलपूरचे आमदार बच्चू कडू याशिवाय दर्यापूरचे आमदार, दर्यापूरचा तिकडचा भाग जरासा घेते ना अचलपूर तालुक्यातला बळवंतराव वानखडे या ठिकाणी येणार आहे. तालुक्यातल्या विविध अडचणी आहेत. आता लवकर लागायला उन्हाळा उन्हाळ्यामधलं एवढा मोठा आपला इरिगेशन असणार, तालुक्यातल्या ठिकाणी पाणी टंचाई जाणवते, त्याविषयी आज सर्वसाधारण नियोजन सभा आयोजित केली. याच्यात नेमके कोणते कोणते मुद्दे आहेत आणि काही गावातले लोक जर भेटले ते विचारू बा तुमच्या काय काय अडचणी आहेत. पहा पुरा कार्यक्रम, पुरा पुरा मनोरंजनात्मक कार्यक्रम फक्त Gavran ninety वर.
सन्माननीय राजकुमारजी पटेल, आमदार विधान मेळघाट विधानसभा क्षेत्र आणि आजच्या वार्षिक आमसभेचे सन्माननीय अध्यक्ष म्हणून आदरणीय राजकुमारजी पटेल यांचं आगमन या महापुरुषांच्या प्रतिमेचं पूजन करावं. महाराष्ट्राचं दैवत छत्रपती शिवराय. ढोमना ढोमना ढाणा, तालुका धारणी येथील ही विद्यार्थिनी आहे आणि सध्या I S girls high school Paratwada या ठिकाणी वर्ग आठवी मध्ये ते शिकते आहे.
भारताचं स्केटिंग मध्ये प्रतिनिधित्व करणारी इशिका माझ्यासोबत कविठा गावचे सन्मान्य सदस्य निलेश दादा जाधव आहेत.
इयत्ता पहिली व दुसरा.
जाधव दादा, कायसाठी आले बाबा? एकदम गरम गरम दिसून आले मला तुम्ही तर.
इथं अचलपूर पंचायत समितीमध्ये अडचणीचा महापूर झाला आहे. कोणी कोणाचं ऐकायला तयार नाही आहे. एम आर जी एस विभाग म्हणते आम्ही म्हणू तो कायदा, बीडीओ साहेब म्हणतात बीडीओ साहेबांची कोणी ऐकायला तयार नाही आहे. बरं, आपापल्या स्तरावर सारे बीडीओ बनलेले आहेत. इथं कोणी मायबाप कोणी आहे नाही. जर बॉडी असती तर थोडंसं ऐकलं गेलं असतं. त्याच्यानं कठीण परिस्थिती आहे इथची. सामान्य माणसाचे काम होऊन राहिले नाहीये.
तर माझ्यासोबत हनवतखेडा ग्रामपंचायतचे सन्माननीय सरपंच विजूभाऊ आहेत. विजूभाऊ, काय मॅटर आहे बाबा? भल्ले आक्रमक दिसून आले आज.
माझ्या गावातील अ, जिल्हा परिषद शाळा या शाळेवरून इलेव्हन केव्ही म्हणजे अकरा अकरा केव्हीचे तार पूर्ण शाळेवरून गेलेले आहे. कमीत कमी वीस वर्षापासून दोन हजार पंधरा पासून पाठपुरावा करत आहे, तरी पण आज निकाली लागलं नाही आहे. आणि एम ई सी बी म्हणजे महावितरणमधून ते सँक्शन पण आहे, पण त्याच्यावर नियोजन करायला कोणी खाली नाही आहे.
आज तो प्रश्न तुम्ही
हा मी मांडत आहे, आमदार साहेबांवर तो प्रश्न मी आज मांडत आहे. त्यांनी हा त्यांच्यावर नियोजन करून हा निकाल.
बहिरमला झालेल्या सभेमध्ये, सर्वसाधारण सभेमध्ये मी विषय मांडला होता गावातील आमच्या, मी पथरोटील उपसरपंच अतुल वाठ, मी मागच्या वेळेस सरप विषय मांडला होता बहिरमला. त्यातील आजही आमच्या येथील कामे पूर्ण झालेली नाही. आज जवळपास त्या विषयाला एक वर्ष पूर्ण होत आहे. त्यामध्ये राहिलेल्या कामामध्ये आज जर कोणी जल जलस्वराज दोन अंतर्गत कोणी कर्मचारी इथे कर्मचारी हा पाणी पुरवठा सर्व एजन्सीचे.
सगळ्या अधिकाऱ्यांनी समोर येऊन बसावे, सगळ्या सगळ्या डिपार्टमेंटचे, M J P, M S C B, S T सर्व.
काय होईल ना, आपण समस्या मांडू, पण समस्या मांडल्या तर गेली पाहिजे.
अतुल, अतुल, कोणते कोणते विभाग आहेत?
जल स्वराज, पाणी पुरवठा.
कोण एक पाणी पुरवठा या.
तर माझ्यासोबत सन्माननीय पत्रोचे उपसरपंच अतुल भाऊ वाट आहेत. मागच्या वर्षी बहिरमले वार्षिक सर्वसाधारण सभेत जो प्रश्न होता तोच प्रश्न आजही आहे का तुमचा?
हो हो, आज जो प्रश्न बहिरमला सर्वसाधारण सभेमध्ये ठेवला होता तोच प्रश्न आज पण आहे. कारण की तो जे आम्ही ज्या समस्या सांगितल्या त्या जल स्वराज दोन अंतर्गत जे आमच्या इथं काम सुरू होतं पाणी वाटप, परंतु ते आजपर्यंत पूर्ण क्लिअर झालेलं नाही. त्यांनी वारंवार नोटीस दिली हँडओव्हर करण्यासाठी, परंतु त्यांचं काम आजपर्यंतही पूर्ण न झाल्यामुळे ते समस्या परत आज मांडण्यासाठी मी इथं आलेलो आहे.
लाडली ग्रामपंचायत, परंतु पंचायत समिती स्तरावर त्याचा कोणताच पाठपुरावा होत नाही, ग्रामपंचायत कोणताही पाठपुरावा होत नाही, त्यामुळे या
पंधरा तारखेला सुरू करा ना, तीस पर्यंत होऊन जातं. मग
थोडं झालं सर मागे पुढे, चार महिने तर नसन झाले साहेब. नाही नाही, प्रत्येकाचे सहा महिने नाही झाले, काही दोन महिने, एकाचे तीन महिने बाकी आहे.
तुम्ही त्याचा पगार करून द्या, आम्हाला काही पाहिजे नाही त्यातलं. तुम्ही त्याचा जरी केला तरी काफी आहे, काही विषय नाही. त्याला पाणी सोडलं पाहिजे फक्त, एवढीच अपेक्षा आहे.
पाणी सोडत आहे साहेब, मी त्यांच्या कंटिन्यू टचमध्ये आहे. तुमचे पैसे येईल म्हटलं आणि दरवेळेस देतोय. तीनच लोक आहे.
पण आता बिलकुल वेळेवर द्या.
हो, वेळेवर.
तुमच्यासारखं.
Yes sir.
तुमच्या वेळेवर आहे ना?
Yes sir.
तसं करा.
निमदरी येथील जे मजूर वर्ग आहे ते नेहमी ट्रकने, ऑटोने बाहेरगावी कामाला जातात. म्हणून माननीय साहेब, मी ग्रामपंचायत सदस्याच्या नात्याने नऊ बारा दोन हजार तेवीस ला कामासाठी एक निवेदन ग्रामपंचायतला दिला होता, तरी त्यावर काही विचार करण्यात आलेला नाही. त्यानंतर मग लगेच कलेक्टरला
नंतर पंधरा वित्तमधून एच एस सी सीचे काम करणं जिल्हा परिषदकडे.
तर एजन्सी कोण आहे?
ग्रामपंचायत. पंधरा वित्तची एजन्सी ग्रामपंचायत. जेई जिल्हा परिषद पाणी पुरवठ्याचे.
जिल्हा परिषद पाणी पुरवठा कोण आहे इथं?
कोणता स्पेसिफिक गाव गाव कोणता? डेप्युटी इंजिनियर मीच आहे तिथे.
हा, तो
संपूर्ण तालुक्यात मी दाखवून तुम्हाला तुम्ही समिती नेमा साहेब, या आमसभेच्या माध्यमातून तुम्ही योजनेची तपासणी करा. तुमच्या अध्यक्षतेखाली समिती नेमा आणि संपूर्ण गावाची त्यांची चौकशी करा.
म्हणजे एकही गाव असा नाही की ज्या ठिकाणी हे काम व्यवस्थित झालेलं आहे, असं एकही गाव नाही. मग तुम्ही एखाद्या गावाचं नाव सांग की एक गाव पहा म्हणा, असं काय आहे का? म्हणजे तुमची जिल्हा परिषद मार्फत जी ग्रामपंचायत एजन्सी आहे, तो ग्रामपंचायत ग्रामपंचायत एजन्सी आहे की ग्रामपंचायत दुसरा एजन्सी नेमलेला आहे?
त्या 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 गावात.
आपलं प्राकलन तर तयार झालं होतं ना. एस्टिमेट तयार झाल्यानुसार काम व्हायला पाहिजे.
एस्टिमेट तयार आहे.
पण तुम्ही एस्टिमेट तुमच्या संबंधित जेईना एस्टिमेट कसं केलं, काय केलं, त्याच्यावर किती खर्च होणार आहे, काय केलं, हे तर माहिती द्यायला पाहिजे ना. त्या करता तुम्ही आम्ही सांगतो त्याच गावाचा तुम्ही तुमची तुमची जी एजन्सी होती त्यावर लक्ष का ठेवलं नाही तुम्ही?
आमची पीएमसी आम्ही सगळे फिरत असतो.
नाही साहेब,
व्याप थोडा जास्त आहे, मान्य आहे. मेजरमेंटच्या वेळेस सगळं क्लिअर होत असते.
अध्यक्ष महोदय, यांचं काम आहे पाईपलाईन टाकायच्या अगोदर त्याची खोली मोजणं, यांचा माणूस नेमणं तिथं. परंतु यांनी असं काहीच नाही केलं. या- हे पाईपलाईन लगेच फुटणार आहे. आणि पाईप कोणते वापरले यांनी? पाईप कोणते वापरले विचारा.
पीव्हीसीचे पाईप आहे.
कोणती कंपनी? तुमच्या एस्टिमेट मध्ये कोणती कंपनी आहे ते सांग ना.
कंपनी कसं असते साहेब, बारा लोकांचं पॅनल असते, एम पॅनल. त्यातले त्याच्यात सुप्रीम जैन पासून तर सगळे आहे बारा. त्यापैकीच एक घेण्यात येते आणि तो कॉन्ट्रॅक्टर आम्हाला मागणी करतो की हा पाईप आम्ही घ्यायचा का. आम्ही पॅनलिस्ट चेक करतो. चेक केल्यानंतर थर्ड पार्टीला पाठवतो आणि थर्ड पार्टीला पाठवल्यावर थर्ड पार्टी चेकिंग करते. त्यानंतर सर ते पाईप येतात. त्यानंतरच आम्ही त्याचं एटी पर्सेंट पेमेंट करतो,
ग्रामपंचायतचा सरपंच फक्त नावापुरता आहे.
पूर्ण पेमेंट करत नाही आम्ही.
त्यांना ते टाकून घ्या, टाकून घ्या.
लोरे पाईप टाकल्यानंतर दहा टक्के टेस्टिंग नंतर उर्वरित दहा टक्के असं त्या प्रोव्हाइडिंगवर पेमेंट थांबवून ठेवतो. एक साथ आम्ही त्यांना पेमेंट करत नाही.
और ये है हमारे पीएचसी की जिम्मेदारी की वजह से. अब पीएचसी के लोग इसमें जिम्मेदार नहीं है. मैं उन्हें उनका पूरा डिटेल देखा है. आज लगभग आधा पद उनके रिक्त है, आधा पद. एएनएम को इतनी जिम्मेदारी, एक एएनएम के पीछे दस हजार लोक संख्या है. कैसा पॉसिबल है एक एएनएम दस हजार लोक संख्या को ट्रीटमेंट करेगा कैसे? माता है, पांच माता मृत्यु है हमारे यहाँ के, अभी का आंकड़ा है. पांच माता है, जन्म देते देते ऊपर चली गई है. ये बहुत गंभीर बात है.
पण माहिती आहे का, इथं पण आता जे ठेवले, इथं महापुरुषांचे फोटो ठेवले ठेवले कशासाठी ठेवले आपण ते? आपले आदर्श आहे म्हणून ना, आपल्या देशाचे आदर्श आहे, त्यांनी काहीतरी केलं अशासाठी ठेवले ना आपण.
हो.
तर माझं फक्त आणि फक्त एकच म्हणणं आहे की प्रत्येक ग्रामपंचायतमध्ये हे अं, असले पाहिजे ना. जेव्हा आपण सव्वीस जानेवारी किंवा पंधरा ऑगस्ट हे सण क- साजरे करतो, त्यावेळेला महापुरुषांचे फोटो असले पाहिजे ना. त्यांना आपण मानवंदना दिली पाहिजे ना, दिली पाहिजे की नाही?
हो.
म्हणजे माझं एक मी साधारण व्यक्ती म्हणून म्हणत आहे, तुम्ही आमचे आम- अं, कारण हे एक आहे जनता दरबार आहे. जनता दरबार म्हणून मी पण- मी तशी वंचित बहुजन आघाडीची शहर प्रमुख आहे अचलपूर शहराची, पण सर मी हे म्हणून आली नाहीये. प्लीज मला कोणीही हे समजू नये. मी फक्त एक साधारण व्यक्ती म्हणून आली, एक साधारण नागरिक म्हणून, साधारण व्यक्ती म्हणून आली. तर म्हणून मला फक्त एकच म्हणणं आहे की ज्या वेळेला आपण संविधानाच्या संविधान आपण प्रजासत्ताक दिन मनवतो, त्यावेळेला आपण जे संविधान निर्माते किंवा आपण गाडगे महाराज आहे, महात्मा गांधी आहे, यांचे फोटो ठेवतो ना, तर कांडली ग्रामपंचायतमध्ये एक प्रकार झाला सर. इथं जर कोणी एलडीओ ऑफिस मधलं कोणी असेल तर त्यांना बोलवाल तर बरं होईल.
एसडीओ साहेबच बसले आहे ना, एसडीओ साहेबच बसले आहे ना, सांगा ना तुम्ही बाबा एवढं काय करणार.
हा, सॉरी सॉरी सर, त्या दिवशी मीच निवेदन केलं, निवेदन नाही, अभिनंदन केलं. पण आता चालेल ना सर, सरांना माहिती असेल.
जे लोक आहेत
त्या लोकांना घरकुल भेटत नाही. त्याच्यासाठी यशवंत मुक्त वसाहत आहे, त्यामधून त्या लोकांना घरकुल भेटले पाहिजे. जसा.
ही दुर्भाग्य आहे. सतरा अठरा मध्ये तिथं लेआउट झालेला आहे. हा एक विषय झाला. दुसरा, अठरा एकोणीस मध्ये तिथं प्राथमिक आरोग्य मंजूर आहे, त्याचे पैसे झालेले आहे, ग्रामपंचायत जागा हस्तांतरित केली आहे, परंतु ते प्राथमिक आरोग्य केंद्रही आतापर्यंत तिथं झालेलं नाही आहे. ग्रामपंचायती लक्ष देत नाही आणि पंचायत समिती लक्ष देत नाही. यांचं लक्ष फक्त तिथं एवढंच आहे, पैसे कसे खाल्ले जातील आणि जास्तीत जास्त गैरव्यवहार कसा होत जातील. ही ग्रामपंचायतची जबाबदारी होती की या लोकांना तिथं आठव करून देणे. त्यांच्या त्यांना जे लेआउट झालेलं आहे, जे मंजुरात झालेली आहे, त्याचं तिथं मोजमाप झालेलं आहे, परंतु तरीही या लोकांना त्यांचे आठ त्यांना दिले नाही. त्यामुळे त्यांचा कधी पुढे विकास होत नाही आहे. आणि दुसरं, तिथं जे आरोग्य केंद्र मंजूर आहे, ग्रामपंचायत जागा हँडओव्हर केलेली आहे जिल्हा परिषदला, साडेतीन कोटी रुपयाचं प्राथमिक आरोग्य केंद्र आहे, तेही आतापर्यंत अठरा एकोणीस पासून तेही पेंडिंग पडलेलं आहे. तेव्हा पंचायत समिती स्तरावर हे लोक काय करतात, कृपया आपण त्यांना विचारावं.
ग्रामपंचायती अं, आपली कशी लूट करून राहिली आहे, करोडो रुपयाची लूट चालू आहे या ग्राम या पंचायत समितीमध्ये. माझं म्हणणं जर खरं असेल तर त्या ठिकाणी तुम्ही मला क्लास करा. सर, हा एक कायदा आहे.
ते कायदा वगैरे प- वाचू नका, तुमची अडचण काय तेवढा सांगा.
ग्रामपंचायत
हे सगळे हे सगळे कायदा वाचू नका.
मी हे सांगून राहिलो आहे. हा, नाही नाही, मी
अडचण तुमची गावाची अडचण काय तेवढा सांगा.
गावाची नाही, सर्व लोकांची अडचण आहे.
मग एकच प्रश्न विचार, बोला.
हा, म्हणजे अडचण अशी आहे की जर लोकांनी तीस सप्टेंबर पर्यंत कर भरला तर त्याला पाच टक्के सवलत करामध्ये द्यायला पाहिजे. एकही ग्रामपंचायती सवलत त्या करदात्याला देत नाही. नंबर दोन, माझ्याकडे जर नळ आहे आणि मी जर त्याच्यामध्ये डिपॉझिट भरला असेल, या डिपॉझिटवर मला तीन टक्के व्याज द्यायला पाहिजे. एकही ग्रामपंचायत देत नाही. नंबर चार म्हणजे नंबर तीन, घराची कर आकारणी करत असताना कोणी.
पंचायत समिती अचलपुरात आज वार्षिक सर्वसाधारण सभेचं आयोजन केलं होतं. तीन आमदार अपेक्षित होते, बच्चू भाऊ, बळवंतराव वानखडे याशिवाय राजकुमार पटेल साहेब. राजकुमार पटेल साहेब एकटेच दिसले. विविध ठिकाणच्या सरपंचानं अरे बापा बापा निरा, कोणी सांगते पाईपलाईन झाली नाही, कोणी म्हणते हा प्रॉब्लेम ते प्रॉब्लेम, पण सर्वात जास्त प्रॉब्लेम जर कोणी मांडले असतील तर शिवसेनेचे मागील नेते, माजी नेते असणारे नरेंद्र पटोळे हे राजे एज्युकेशनवर इतके बोलले होते की चंद्रप्रमुखच नाही आत म्हणजे शाळेत, या बाबतीत झाला. त्याच्यानंतर एक चांगला मुद्दा मला या ठिकाणी पाहायला भेटला, तो मुद्दा म्हणजे की बा दिव्यांगाले पन्नास टक्के कर सवलत. आता ग्रामपंचायतच्या अधिनियमात काय म्हणते काय माहित, पण महत्वाची गोष्ट अशी झाली की आज जे पाणी टंचाईवर चर्चा करायला पाहिजे होती, पाणी टंचाईवर कोणच चर्चा केल्या नाही, जास्त चर्चा झाल्या, पण अनुपस्थित असणारे दोन आमदार हा आजचा चर्चेचा विषय नक्की झाला. बातमी जशी आहे तशी चॅनल gavran ninety वर.